नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे आणि तो म्हणजे स्वप्नामध्ये कोंबडी दिसणे हे शुभ असते की अशुभ. स्वप्नामध्ये कोंबडा दिसणे किंवा कोंबडीचे मटण खाताना दिसणे, कोंबड्यांची लढाई दिसणे याचा काय अर्थ होतो, तसेच कोंबडीचं अंड स्वप्नात दिसल्यास कोणते संकेत मिळतात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्याला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. माणूस दिवसभर जे पाहतो किंवा जसा विचार करतो तशा गोष्टी त्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. स्वप्नामुळे आपला स्वभाव, आपली मानसिकता समजते. तसेच स्वप्नामुळे भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेतसुद्धा आपल्याला कळत असतात. स्वप्नामध्ये कोंबडी दिसणे हे अतिशय शुभ संकेत मानले जातात. कोंबडी हे आर्थिक समृद्धीचे प्रतीक मानले जाते. कोंबडी स्वप्नात दिसणे म्हणजे तुम्हाला काहीतरी लाभ होणार असे संकेत असतात. अचानक एखादी चांगली घटना घडणे, जुने येणे बाकी असेल तर ते वसूल होण्याचे संकेत असतात. उद्योग व्यावसायिकांना स्वप्नामध्ये कोंबडी दिसली तर उद्योगामध्ये भरभराटीचे हे संकेत असतात. तुम्ही ठरवलेल्या गोष्टीमध्ये यश मिळेल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्हाला कोंबडा दिसला तर हे तुम्हाला जबाबदारीचे संकेत मिळत असतात. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये पुढे जाण्याचे संकेत आहेत. कोंबडा स्वप्नात दिसणे हे तुमची ध्येय गाठण्याची क्षमता आणि भरपूर आत्मविश्वासाचे सुद्धा प्रतीक मानले जाते. तुम्हाला कोंबडा स्वप्नामध्ये आडवा जाताना दिसला किंवा तुमच्या गाडीवर बसलेला दिसला, तसेच तुम्ही कोंबडा घेऊन चाललेला आहात असे दिसणे हे तुम्हाला मेजवानी मिळेल किंवा तुम्हाला लाभाच्या गोष्टी मिळतील किंवा मान सन्मानाचे आमंत्रण येईल. तसेच गोडधोड खाण्याचे सुद्धा हे संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये कोंबडा आरवताना दिसणे म्हणजे तुमच्या मनात खूप इच्छा, आकांक्षा असून तुम्ही त्या पूर्ण करण्यासाठी धडपडत आहात. आगामी काळामध्ये तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये यश मिळेल असे ते संकेत असतात. स्वप्नात कोंबडा दिसणे म्हणजे तुम्ही अडीअडचणीवर मात कराल, हातात घेतलेले कार्य नेटाने पूर्ण कराल असा सुद्धा अर्थ होतो. स्वप्नामध्ये कोंबड्यांची झुंज पाहणे म्हणजे तुम्हाला व्यावसायिक अडचणींना तोंड द्यावे लागेल. कोणतीही गोष्ट करायची असेल तर संघर्ष करावा लागेल असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये खूप कोंबड्या दिसणे हे मोठ्या आर्थिक लाभाचे किंवा आर्थिक उलाढालीचे संकेत आहेत. वडिलोपार्जित प्रॉपर्टी किंवा अचानक धनलाभ होईल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये कोंबड्या आणि कोंबड्यांची पिल्ले दिसणे हे कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी लाभण्याचे संकेत आहेत. घरातील व्यक्तीमधील वादविवाद किंवा मतभेद असतील तर ते दूर होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये कोंबडीची अंडी दिसणे हे शुभ संकेत मानले जातात. उद्योगधंद्यामध्ये लाभ होईल, तुमचे आरोग्य चांगले राहील, तसेच कौटुंबिक सुखशांती मिळेल असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये कोंबडा आजारी दिसला किंवा कोंबडा मृत झालेला पाहणे हे अशुभ संकेत आहेत. मित्रपरिवारामध्ये तसेच नातेसंबंधामध्ये बिघाड निर्माण होईल, तसेच मान सन्मान कमी होण्याचे हे संकेत आहेत. मात्र कोंबडा मारताना पाहणे किंवा कोंबड्याचे मटण खाताना दिसणे हे शुभ संकेत मानले जातात. चांगल्या गोष्टी घडतील, नवीन कामधंदा सुरू कराल, तसेच शरीर स्वास्थ्य चांगलं राहील असा सुद्धा अर्थ होतो.
स्वप्नामध्ये मृत कोंबडी दिसणे किंवा मेलेल्या कोंबड्या दिसल्यास हे अशुभ संकेत असतात. उद्योग व्यवसायामध्ये नुकसान होणे, अडचणी वाढणे किंवा कर्जबाजारी होण्याचे देखील हे संकेत असतात. स्वप्नामध्ये कोंबडा कोंबड्यांमागे पळताना दिसणे हे वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पांढरा कोंबडा किंवा पांढरी कोंबडी दिसणे हे श्रीमंतीचे योग मानले जातात. व्यवसायात मोठ्या प्रमाणावर नफा होईल, तसेच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तुमचा प्रभाव वाढेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये पाळलेल्या कोंबड्या दिसणे हे नवीन व्यवसाय सुरू कराल असे संकेत आहेत. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे सुद्धा हे संकेत असतात. स्वप्नामध्ये कोंबडा किंवा कोंबडी पाहणे शुभ असते की अशुभ याबद्दल अनेकांनी प्रश्न विचारले होते. त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा हा छोटासा प्रयत्न केला आहे. तर मंडळी, स्वप्नांना काहीतरी अर्थ असतो आणि तो कळाला तर त्याचा जीवनामध्ये आपल्याला उपयोग करून घेता येतो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात कोंबडी दिसणे हे शुभ मानले जाते. तुम्हालाही अशा प्रकारचे स्वप्न पडले असेल आणि काही अनुभव आला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.